अं, जर देवेंद्र फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं, तर ती भूमिका तुमची कायम आहे का?
ते म्हणले ना मी काय सगळे मागं घ्यायला लागलो. त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी परत, बोलायचं नव्हतं तरी पण.
फडणवीसांचा फोन झाला त्यानंतर.
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला नाही. म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं, आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले. त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडचं एस पीला बोलतोय, कोणत्या नांदेडचं एस पी, जालन्याचे एस पीला लय त्रास दिलेत, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे. हा, काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालल्यात सुरूच आहेत. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय मला. आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जे सी पीवरती गुन्हे दाखल सुरू आहेत, एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा, कशाला हे करायचं ते करायचं. हे बघा समाजाची भूमिका, मी मात्र समाजाच्या बाजूने.